नमस्कार. सत्याने सायकल स्पर्धेतून मिळवलेल्या दोन लाख रुपयातून मीराला सरप्राईज दिलेलं असतं. सरप्राईज नेमकं कशा प्रकारे असतं, तर घरातल्या सगळ्यांना सत्याने म्हटलेलं असतं, चला आज आपल्याला एका ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो अचानकपणे कार्यक्रमाला कोणता कार्यक्रम? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू तू छान तयार हो आणि हे बघ रोजच्यासारखी होतेस ना त्यापेक्षाही जरा हटके हो. त्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे नेमकं काय चाललंय काय तुमच्या मनात? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ते सगळं नंतर सांगतो, आधी छान तयार हो. मग मीरा सत्याने सांगितल्याप्रमाणे तयार होत असते. इकडे निरुपाही विचार करत असते की हा पनवती नेमका कुठे घेऊन चालला आहे सगळ्यांना. आणि अशातच आता निरुपा सत्याला म्हणत असते, काय रे पनवती, नेमका काय विचार काय तुझा, कुठे घेऊन चाललायस आम्हाला? त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरुपा किती प्रश्न विचारतेस तू, त्याने सांगितलंय ना तो तिथे बाहेर नेल्यावर सगळं काही सांगणार आहे, मग जरा धीर धर ना. आणि अशातच आता निरुपा स्वतःशी बोलत असते, आमचे हे पण ना उगाचच मध्ये मध्ये बोलत असतात. आणि अशातच आता शेवटी ठरवल्याप्रमाणे सगळेच घरातून बाहेर पडतात. मग एका ठिकाणी पोहोचतात जिथे आधीच मीराची आई, मीराची बहीण, मीराचा भाऊ हे तिघंही उपस्थित असतात. या तिघांना पाहून लगेचच निरुपा स्वतःशी बोलत असते, म्हणजे या पनवतीने डबल पनवतीच्या फॅमिलीला सुद्धा बोलवलंय तर, अरे बापरे, म्हणजे कुठे हा बाहेर जेवायला नेणार असेल तर ते हे भिकारी लोक पण जेवणार का? शी, इज्जतीचा पूर्ण फालुदा होणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय सत्या निरुपाच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि बोलू लागतो, अय निरुपा जास्त विचार करू नको, तीच फॅमिली बी माझीच फॅमिली आहे, लक्षात आलं का तुझ्या? असं बोलून आता सत्याने मीराला खुश केलेलं असतं. आणि अशातच आता थेट मीराची बहीण म्हणत असते, सत्या दादा चला कार्यक्रम सुरू व्हायचा नाही तर. अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, वय की. आणि लगेचच आता सत्याने स्वतःच्या बायकोच्या हातात एक छोटीशी कैची दिलेली असते आणि तो म्हणत असतो, धुमकेतू ते बघ समोर आपलं स्वतःचं फुलाचं दुकान. हे वाक्य ऐकल्यावर मीरा एकदम अवाक होते, कारण तिचं स्वप्न असतं की स्वतःचं फुलाचं दुकान असावं. आणि अगदी सत्याने तंतोतंत जसं स्वप्न पाहिलं होतं तसंच जवळजवळ स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला असतो. लगेचच आता सत्याने आपल्या मित्राला म्हटलेलं असतं, शटर उघड. शटर उघडल्या उघडल्या समोर फुलांच्या दुकानाचं जे काही दृश्य असतं ते पाहून मीरा भारावते आणि निरुपा मात्र एकदम चाट पडते. इकडे मीराची आई, मीराची बहीण, भाऊ सगळेच खूप खुश असतात, सुधाकर सगळेच खुश असतात, पण पंकज, देविका आणि निरुपा मात्र एकदम नाखुश असतात. त्याच वेळेला सत्या म्हणत असतो, चल धुमकेतू लवकर फीत काप. आणि अशातच आता मीराने फीत कापल्यावर जवळजवळ सगळ्यांनीच टाळ्या वाजवलेल्या असतात, पण निरुपाच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. अशातच आता सत्या म्हणत असतो, सासू ये की पुढं, तू पण तू ये आतमध्ये. आणि सगळेच आत शिरतात. त्यावेळेला सत्याने मीराला थेट त्या गोल फिरणाऱ्या चेअरवर बसवलेलं असतं आणि मीरा बसल्यावर सत्या त्याला गरकन फिरवतो. मीरा म्हणत असते, किती छान वाटतंय, जसं मी स्वतःचं स्वप्न पाहिलं होतं अगदी तसंच फुलाचं दुकान आपण सुरू केलं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू हे सगळं सगळं फक्त तुझ्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्याच्या चेहऱ्याकडे पाहत मीराची आई म्हणत असते, खरंच माझा जावई लाखात एक आहे, असेल थोडा तिरसट पण खरंच माझ्या पोरीला आणि स्वतःच्या सत्यपणाला जागलेला माणूस आहे. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, काय सासू कसला विचार करते? अशातच आता मीराची आई स्वतःशी बोलत असते, हा मनकवडा तर नाही ना, याला कसं कळलं मी काय विचार करते? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, सासू काळजी करू नकोस, मी तुझ्या पोरीच्या मागे कायम आहे मी. असं बोलून आता मीराच्या आईला त्याने खुश केलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय मीरा लगेचच आता सत्याला म्हणत असते, खरंच तुम्ही माझ्या सगळं काही मनासारखं केलंय. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, होय सत्यजित, अगदी छान दुकान सजवलंयस तू. मीरा खरंच तू पण सत्याला अगदी चांगला सपोर्ट केलास, म्हणूनच हे सगळं शक्य झालंय. त्या दिवशी सायकल रेसमध्ये जर तू सत्याला तेवढा सपोर्ट नसता केलास ना, तर आज हे काही बहुतेक लवकर शक्य झालं नसतं. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, होय धूमकेतू, तुझे बी यात खूप कष्ट आहेत. असं बोलून आता सत्याने बरंचसं क्रेडिट धूमकेतूला सुद्धा दिलेलं असतं. अशातच आता निरुपा पुढे येते आणि लगेचच आता म्हणत असते, वय वय दुकान तर लय छान बनवलंय आणि हे गोल फिरणारी खुर्ची तर लय भारी दिसते, ऑफिसमध्ये असते ना अशी खुर्ची बसण्यासाठी, मोठे लोक बसतात. आणि अशातच आता थेट सत्यजितला बाजूला करत निरुपा त्या खुर्चीवर बसायला जाते. तेवढ्यात सत्यजितने ती खुर्ची ओढलेली असते आणि लगेचच निरुपा धाडकन पडते. आता सत्यजितने खुर्ची का खेचली, तर सत्यजितला आधी निरुपाने बाजूला केलेलं असतं, ते सत्यजितला आवडलेलं नसतं. अशातच आता निरुपा म्हणत असते, माझी गेली ग कंबर. त्यावर लगेचच आता निरुपाच्या बाजूला उभी असलेली मीराची बहीण हसू लागते. तेवढ्यात मीरा म्हणत असते, अरे गप, हसतेस काय? बाईसाहेब पडल्यात नाही तू हसतेस. लगेचच आता मीरा निरुपाला उचलत असते, पण काही केल्या मीरा निरुपाला उचलू शकत नसते, कारण निरुपाचं वजन जास्त असतं. अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, काय ग निरुपा, कशाला पुढं पुढं करायला गेलीस, आपटलीस ना तोंडावर. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, अहो आता उचलणार आहात की नाही, का फक्त लांबून बडबड करणार आहात? त्यावर सुधाकर हात लावत असतो. तेवढ्यात तो म्हणत असतो, सत्यजित लाव र लाव, तुझ्या आयशीला हात लाव, उचल तिला. आणि लगेचच आता तिला उचलून बाजूला एका कोपऱ्यात बसवण्यात आलेलं असतं. अशातच आता थेट सत्यजित म्हणत असतो, काय मग निरुपा, हा फुसक्या तुझा पंकज हा तुला हात लावायला आला नाही. त्यावर लगेचच आता निरुपा मनातल्या मनात बोलत असते, तो फक्त पैशासाठी आहे, बाकी काही नाही. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, खरंच सत्यजित राव आज तुम्ही जिंकलत माझं मन. आणि अशातच आता थेट सगळेच हसू लागतात, कारण मीराने पहिल्यांदा सत्यजितला सत्यजित राव म्हटलेलं असतं. आणि अशातच आता थेट सत्य म्हणत असतो, बाप तुला कसं वाटलं हे दुकान ते मला सांग. त्यावर सुधाकर म्हणत असतात, सत्यजित खरं सांगू का, तू मीराला खुश केलंयस ना, हे पाहून मला खूप बरं वाटलं. अशातच आता सत्यजित म्हणत असतो, बाप तू काही काळजी करू नको, आज एक दुकान झालंय, काही महिन्यांनी काही वर्षांनी दुसरं दुकान करू आपण, असं म्हणत सत्यजितने आणखीनच अजून मोठी काबीज करण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता निरुपा स्वतःशी बोलत असते, या धूमकेतूचं एक दुकान झालं, आता धूमकेतू पैसे कमवणार. आणि अशातच आता देविकाही मनातल्या मनात बोलत असते, या धूमकेतूचं दुकान झालं, देविका पैसे कमवणार शकत नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.